एक निर्दयी हत्या, प्रेम, कट्टरता आणि एका निर्दोष व्यक्तीचा अंत. आज पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आम्ही तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन एक असं कुकर्म आणि इतकी रौद्र कहाणी सांगणार आहोत जे ऐकून तुमच्या अंगाला शहारे येतील. त्या व्यक्तीचा गुन्हा काय आहे, जे फक्त आपल्या मुलीची बर्थडे पार्टी सेलिब्रेट करण्यासाठी लंडनहून परतला होता आणि वापस आल्यानंतर त्याचा अंत एका निळ्या टाकीमध्ये सिमेंट भरून तुकडे करून होणार आणि त्याच्या त्या शरीराला पंधरा दिवसानंतर कुठे अग्नी मिळणार, ते सुद्धा खूप काही प्रकरण घडून गेल्यानंतर. युपी मधले मेरठ आज अशाच एका क्रूर हत्येचा साक्षी बनत आहे. खूप वर्षांपूर्वी बॉलिवूड चित्रपटामध्ये एक गाणं आलं होतं, मुस्कान छूटी है, आणि या कहाणीची पण मुस्कान अशीच छुटी आहे. तिची मुस्कान छुटी आहे, तिचं प्रेम खोटं आहे आणि ती सगळ्या गोष्टी जे तिने आपल्या या दहा वर्षाच्या लग्नात आणि सहा वर्षाच्या मुलीच्या साक्षीने केल्या त्या सर्व खोट्या होत्या, कारण तिने आपल्या पतीला जीवनाच्या अंतिम सत्यापर्यंत पोहोचवलं. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. मेरठ शहराच्या एका गजबजलेल्या वस्तीत एक भयंकर सत्य उघडकीस आलं. सौरभ राजपूत, एक मर्चंट नेव्ही अधिकारी, जो लंडनहून आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी परतला होता, तो स्वतःच्याच घरात मृत अवस्थेत आढळला. पण ही साधी सुधी हत्या नव्हती. त्याचा निर्घृणपणे खून, शरीराचे तुकडे करून सिमेंटच्या ड्रममध्ये लपवले गेले होते. या प्रकरणाने संपूर्ण शहर हादरलं, देश हादरला. पोलिसांच्या तपासाला वेग आला आणि एक धक्कादायक कट समोर आला. आपल्याच व्यक्तीकडून झालेला कट, आपल्याच पतीकडून झालेला कट. सौरभची पत्नी मुस्कान रस्तोगी आणि तिचा प्रियकर साहिल शुक्रा उर्फ मोहित याने मिळून हा क्रूर कट रचला. दोन हजार सोळा मध्ये घरच्यांच्या विरोधाला न जुमानता सौरभ आणि मुस्कानने प्रेमविवाह केला होता आणि आज त्याचा अंत असा झाला. पण काही वर्षातच त्यांच्यात मतभेद वाढले, वाद विकोपाला गेला आणि अखेरीस मुस्कानने आपल्या नवऱ्याच्या हत्येचा कट रचला. मार्च चारच्या रात्री सौरभ आपल्या मुलीच्या वाढदिवसासाठी घरी आला होता. तो काही क्षणांचा आनंद घेत होता, पण त्याला माहिती नव्हतं की त्याच्या आयुष्याचा अखेरचा दिवस सुरू झाला आहे. पोलिसांच्या मते मुस्कान आणि साहिलने त्याला आधी गुंगीचे औषध दिले, मग त्याचा गळा दाबून खून केला. पण एवढ्यावरच तो थांबले नाहीत. सौरभच्या मृतदेहाचे तुकडे केले गेले, त्याला पाण्याच्या ड्रममध्ये सिमेंटसह बंद करून घरातच ठेवलं. हे मृत्यूनंतर तुकडे करण्याचं जे ट्रेंड सुरू झालंय ते या समाजाला कुठपर्यंत नेऊन घेणार आहे? पंधरा दिवसानंतर त्या घरातून उग्र वास येऊ लागला. शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवले आणि जेव्हा पोलिसांनी दरवाजा उघडला तेव्हा समोर दिसलं एक भीषण दृश्य. सिमेंटच्या ड्रममध्ये कुजलेल्या शरीराचे अवशेष. शहरात प्रचंड खळबळ उडाली आणि तीच खळबळ आज पूर्ण देशाला हादरवून सोडते. पोलीस अधीक्षक आयुष विक्रम सिंग यांनी सांगितले, हत्येचा कट अगदी नियोजनबद्ध होता. गुन्हेगारांनी पुरावे नष्ट करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण सत्य लपवता आलं नाही. या दोघांना अटक करण्यात आली आणि लवकरच त्यांना न्यायालयासमोर उभं करण्यात येईल. पण आता काय? त्या मुलीचं काय जिच्या वाढदिवसासाठी तिचे वडील आले होते? खैर, या घटनेनंतर एक धक्कादायक ट्विस्ट समोर आलं. मुस्कानच्या आई वडिलांनी स्वतः तिच्यावर तोंड फिरवलं. ती आमची मुलगी नाही, तिला फाशी द्या अशी मागणी त्यांनी केली. तिच्या वडिलांनी संतापाने सांगितलं, ती समाजासाठी धोकादायक आहे, आमचा तिला कोणताही आधार नाही. एका वडिलासाठी आपल्या मुलीसाठी हे बोलणं किती अवघड असेल विचार करा तुम्ही. या गुन्ह्यात आणखी एक गोष्ट हादरून टाकणारी होती. सौरभ आणि मुस्कानला सहा वर्षाची ती मुलगी. एका निर्दोष जीवाने वडिलांना गमावले तर आई तुरुंगात जाणार. या घटनेने केवळ एका कुटुंब उद्ध्वस्त झालं नाही, तर एका लहान मुलीचं संपूर्ण आयुष्य कायमचं बदलून गेले. तिच्या या लहानशा चिमुकल्या मनावर आता काय प्रभाव पडणार? सौरभच्या कुटुंबियाने न्याय मागितला आहे. आमचा मुलगा एका क्रूर योजनेचा बळी ठरला, आम्हाला फक्त न्याय हवा, त्यांनी सरकारकडे मागणी केली. आता न्यायालयात केस सुरू होणार आहे. मुस्कान आणि साहिल यांना फाशी होईल का की त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा वेगळी असेल हे पाहण्यासाठी संपूर्ण देश लक्ष ठेवून बसला आहे. पण एक गोष्ट आहे, प्रेम, विश्वासघात आणि क्रूरतेची ही कथा एका निर्दोषाच्या रक्ताने लिहिली गेली आहे. तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मुस्कानबद्दल काय वाटते हे आम्हाला नक्की लिहून कळवा. तुमचा राग, तुमचा संताप तुम्ही व्यक्त करू शकता, कारण ही जी घटना आहे ते सर्वांच्या मस्तकाला तडा लावून सोडणारी आहे. खैर, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आशा करतो की अशा बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकू नाही, कारण अशा घटना आपल्या देशात घडू नये. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा Satte pe Satta आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.